मित्रांनो, भाग एक मध्ये मी तुम्हाला लष्करी पातळीवरती काय काय आपले विजय नोंदवले गेले त्याच्याबद्दल सविस्तर माहिती दिली आणि आता आपल्याला बघायचं आहे ते राजकीय पातळीवरती मोदी सरकारनी आपली विलपॉवर कशी दाखवली, पॉलिटिकल विलपॉवर कशी दाखवली आणि आर्थिक पातळीवरती सुद्धा या प्रश्नाची हाताळणी कशी केली आणि त्याच्यात सुद्धा त्यांना कसं यश मिळालेलं आहे ह्याच्याबाबत तुम्हाला आता माहिती देते. राजकीय जे कर्तृत्व आहे ते सुद्धा महत्वाचं आहे. आपल्याला असं वाटतंय की मोदी घसरले, ढेपाळले आणि सगळं राजकीय कर्तृत्व आपलं बुडीत खाती गेलं, तसं नाही झालेलं. निर्णय घेणं महत्वाचं असतं, पॉलिटिकल निर्णय. पहिला निर्णय घेतला लष्कराला संपूर्ण स्वातंत्र्य दिल्याचा, हा पॉलिटिकल निर्णय महत्वाचा असतो. कुठलंही राजकीय नेतृत्व अंतिम जो निर्णय असतो तो स्वतःच्या हातात ठेवायला बघतो. पाकिस्तानमध्ये बघा, आसिम मुनीर स्वतःच्या हातामध्ये सगळी त्याची निर्णय क्षमता जी आहे ती स्वतःकडे ठेवलेली आहे. पॉलिटिकल लिडरशिप सगळी बाजूला आहे. तसं भारतामध्ये झालेलं नाहीये आज. मोदींनी आपल्या अखत्यारीतले काही निर्णय रशियाकडे, लष्कराकडे सोपवले, ही महत्वाची गोष्ट घडलेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट काय घडलेली आहे तर आपण रुल्स ऑफ एंगेजमेंट बदलले. याचा अर्थ काय होतो? मोठे मोठे शब्द आहेत इंग्रजी, पण आपल्याला समजले पाहिजेत की तुमचा शेजारी आहे, त्यांनी तुम्हाला गुद्दा मारला तर तुम्ही आतापर्यंत काय करत होता? नाही, आपण ते काय म्हणजे का ते डोसियर पाठवा, म्हणजे अख्खी सगळी ती घटना जी काय घडली त्याचा सगळा तपास करा, मग त्याचे कोण एव्हिडन्सेस म्हणजे सगळे पुरावे गोळा करा, साक्षीदार गोळा करा, त्यांची सगळी स्टेटमेंट लिहून घ्या. मग ती लिहून गेली की हे बघा ह्याच्यामुळे आम्ही असं म्हणतो की हे सगळं पाकिस्तानच्या भूमीवरून घडलं, मग हे सगळा जो दस्तावेज आहे तो पाकिस्तानला द्यायचा. मग पाकिस्तान म्हणणार ह्याच्यात काहीच अर्थ नाही, हे काय न्यायालयीन कसोटीवरती टिकणारे पुरावेच नाहीयेत, आम्ही ह्याच्यावर काही कारवाई करू शकत नाही, आम्हाला कारवाई करता येईल असे पुरावे आम्हाला द्या तर आम्ही पुढे बघू. मग डोसियर मध्ये बदल करायचा, तेच सगळं परत पाठवायचं. पुन्हा सहा महिन्यांनी ते म्हणणार छे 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 याच्यात काय अर्थ नाही, ते परत येणार. हा सगळा जो पोरखेळ चाललेला होता, हा मी नाही म्हणत आहे, हे खुद्द चिदंबरम बोलले की डॉसियर देऊन देऊन मी आता कंटाळलो, मी थकलो, कारण मी कोर्टामध्ये स्टँड होतील असे पुरावे देतोय आणि पाक सरकार ते वारंवार नाकारतंय आणि सगळ्या गोष्टी माझ्याकडे परत पाठवतंय. ही अवस्था होती तुमची, आज ती अवस्था आहे का? तुमच्यावरती एक दहशतवादी हल्ला झाला, त्याच्यानंतर मोदी डोसियर नाही बनवत बसले, ती तपास यंत्रणा आणि त्यांचं काम सुरू आहे. पण जे परपिट्रेटर्स आहेत, ज्यांनी हे हल्ले घडवून आणले, त्यांच्या सूत्रधारांपर्यंत मी पोचीन.
हे मोदींनी सांगितलेलं होतं आणि सूत्रधारांपर्यंत पोहोचलो आपण मित्रांनो. असाच नाही हल्ले झाले सियालकोटमध्ये, लाहोरच्या मुरीडके मध्ये आणि बहावलपूरमध्ये. का जाऊन पोहोचलात तुम्ही? बहावलपूरचा आणखी एक वैशिष्ट्य सांगितलं जातं, डॅनियल पर्लचा मारेकरी तिकडे होता आणि तो मारला गेला. डॅनियल पर्ल कोण आहे तुम्हाला आठवत असेल, ज्याचा खून केला पाकिस्तानच्या भूमीवरती मुशर्रफ तेव्हा होते सत्तेवरती, मला वाटतं दोन हजार दोन ची फेब्रुवारी असेल, जानेवारी एंडला त्याचा खून झाला, ते सगळं बाहेर यायला मार्च झालेला होता आणि त्याच्यासाठी, त्याच्या खुनासाठी म्हणून सईद ओमर शेखला सुद्धा अटक झालेली होती, अमजद फारुकीला अटक झालेली होती. मला काही काही गोष्टी त्याच्यातल्या आठवत आहेत आणि हे त्याच्यात रमझी बिनल शेख जो आहे त्याला सुद्धा अटक करावी लागलेली होती. अर्थात त्याचा संबंध पाकिस्ताननी जोडला नाही, ओमर सईदचा मात्र संबंध जोडलेला होता डॅनियल पर्लच्या मृत्यूशी, हत्येशी रादर, मृत्यू म्हणणं सो चुकीची गोष्ट आहे. तेव्हा तिथपर्यंत म्हणजे टेरर कॅम्प्स पर्यंत जिथे दहशतवाद्यांचं प्रशिक्षण होतं, त्यांची मनोभूमिका तयार केली जाते, तिथपर्यंत तुम्ही पोहोचलात. तुम्ही ही काळजी बाळगली नाही की ते धर्मस्थळ आहे आणि मी काय करू, कसा मी हल्ला करू, याचा परिणाम काय होतील ह्याचा विचार केला नाही. ह्याच्यासाठी पॉलिटिकल विलपॉवर लागते, ती विलपॉवर मोदींनी दाखवलेली आहे. तुम्ही इंडस वॉटर ट्रीटी रद्दबातल केली, ह्याच्यासाठी पॉलिटिकल विलपॉवर लागते. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड मधून पाकिस्तानला कर्ज मिळालं, त्याच्यासाठी काँग्रेसनी आज नुसता धुमाकूळ घातलेला आहे. मोदी सरकारनी हरकत का नाही घेतली, मोदी सरकारनी पाकिस्तानला कर्ज मिळूच कसं दिलं, तुम्ही गप्प राहिलात, तुम्ही तिथे राहून व्होटिंग करायला पाहिजे होतं, तुम्ही ॲबस्टेन केलं, तुम्ही तिथून मतदानापासून तुम्ही दूर राहिलात, वगैरे वगैरे वगैरे, सगळी मुक्ताफळं उधळली गेलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मोदी सरकारचं जे यश आहे त्याच्यावर ते पांघरुणात घालायचं हे सगळे प्रयत्न चालू आहेत. इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाचा नियम असा आहे की असा कर्ज देण्याचा प्रश्न जेव्हा येतो त्याला तुम्ही एकतर हो म्हणा आणि तुम्हाला हो म्हणायचं नसेल तर तुम्ही बैठकीमधून उठून जा, ते नाही म्हणता येत नाही कोणाला, हे लक्षात घ्या. हा त्यांचा नियम आहे आणि मग त्या नियमानुसार भारताने त्याच्यापासून दूर राहायचं ठरवलं. याचाच अर्थ असा की दुसऱ्या रीतीने तुम्ही तुमचा नकार तिथे रजिस्टर केलेला होता. आता त्याच्या उपर जाऊन पाकिस्तानने आठ बिलियन मागितले आणि अमेरिकेने त्यांना वन पॉईंट थ्री बिलियन दिले, त्याच्याबद्दल तेही अपयशाचं खापर मोदी सरकारवरती टाकायचं म्हणजे निर्लज्जपणा आणि हरामखोरीचा नमुना आहे मित्रांनो, हा हरामखोरीचा नमुना आहे. पण तिथे पॉलिटिकल विलपॉवर कमी नाही पडलेली मोदी सरकारची, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला समजलं तर आणखी चार पन्नास शंभर लोकांपर्यंत हा संदेश तुम्हाला पोहोचवायचा आहे.
नाहीतर मोदी सरकारने काय केलं हे ना तुम्हाला मला कळेल, पुढच्या जनरेशन्सना तर कधी कळणारच नाही, कधीच कळणार नाही. या सगळ्या संघर्षामध्ये काय लक्षात आलं, लक्षात घ्या, तुमच्या लक्षात आलं असेल की आपले शत्रू कोण आणि आपले मित्र कोण ह्याचं स्पष्ट चित्र आपल्या समोर आलं. स्पष्ट चित्र. रशिया जितका आपल्या हितासाठी आपल्या सोबत उभा राहिला तसं दुसरे कोणी उभे राहिले नाही. अमेरिकेने हस्तक्षेप केला म्हणतात, परंतु काही गोष्टींसाठी केलेला आहे. पण पाकिस्तानला प्रत्यक्ष मटेरियल हेल्प पाठवणारा असं म्हणतात की तुर्कस्तान आहे, थेट तर सरळ सरळ दिसतोय, पण इराणनी केली आणि चीननी सुद्धा केली. तुर्कस्ताननी जी केली त्या तुर्कस्तानच्या मागे कोण उभा आहे मला शंका आहे. युरोपातले जे लिबरल सगळे जे आहेत ज्यांच्या बरोबर ट्रेड अग्रीमेंट करण्याला मोदींनी नकार दिलाय, कारण ते काही गोष्टी करायला तयार नाहीयेत म्हणून, भारताच्या हिताच्या गोष्टी न करता ट्रेड अग्रीमेंट करावं अशी त्यांची भूमिका आहे. ते मोदी करायला तयार नाहीत म्हणून ते सगळं लटकलेलं आहे. ती मंडळी अशा परभारे पाकिस्तानच्या मागे उभे राहिलेले तुम्हाला दिसतात, तेव्हा तेही आपले शत्रू आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे, पुन्हा सिद्ध झालेलं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये भारत सरकार युनोच्या सिक्युरिटी काउन्सिलकडे नाही गेलं, हो बघा हो प्लीज बघा आमच्यावर हल्ला झाला, आता पाकिस्तानला दटवा, त्याला हे सांगा, प्रार्थना करायला गेला नाही. ते जे बिग फाईव्ह कोण परमनंट पाच मेंबर आहेत त्यांचे पाय धरायला गेला नाहीत तुम्ही. आपण काय कारवाई करायची हे तुमचं तुम्ही ठरवलं, त्याला स्वावलंबन म्हणतात, धोरणात्मक स्वावलंबन, स्ट्रॅटेजिक जे इंडिपेंडन्स जो आपण म्हणतो तो इंडिपेंडन्स मोदी सरकारने दाखवलाय. हे राजकीय यश आहे त्याचं, राजकीय यश आहे. वेगवेगळ्या पातळीवरती हा प्रश्न हाताळला गेला. त्यात आर्थिक पातळी जशी आहे ज्याच्यामध्ये आपण I W T बघितलं, पाकिस्तान सरकारशी असलेले व्यापार संबंध, त्यांची विमानं इथे उतरवण्यासाठी बंदी, अनेक गोष्टी केल्या गेल्या, त्यांचे पोर्ट्स बंद केले आपले त्यांच्यासाठी वगैरे वगैरे. ह्याच्या सोबतच हे आर्थिक पातळीवरचं झालं, राजकीय पातळीवरचं झालं आणि आपण लष्करी पातळीवरचं बघितलं. तेव्हा हे सगळं तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात येईल की मोदी सरकारने काय काय करून दाखवलेलं आहे ते. तेव्हा आता सगळी गंमत कशी आहे बघा तुम्ही. बहावलपूरमध्ये एक अत्यंत वरिष्ठ दर्जाचा कोणीतरी दहशतवादी मारला गेला, त्याच्याबद्दल स्पेक्युलेशन चालू आहे. मासूद अझहर मारला गेला का त्याचा वरिष्ठ कोण भाऊ मारला गेला किंवा त्याचे महत्वाचे कुटुंबीय मारले गेले त्यांच्या फ्युनरलसाठी, त्यांच्या अंत्ययात्रेसाठी तिथे पाकिस्तानचे वरिष्ठ अधिकारी उप उपस्थित होते आणि प्रत्यक्ष लष्कर प्रमुखांकडून एक पुष्पचक्र वाहिलं गेलं. याचाच अर्थ असा की हे दहशतवादी जे आहेत ते जणू काही पाकिस्तानी सैन्याचे मेंबर असल्यासारखे, त्यांचेच सैनिक असल्यासारखा दर्जा त्यांना दिला गेला. राष्ट्रध्वजामध्ये लपटलेली पेट्या तुम्ही बघितल्या आणि त्याला बंदुकीची सलामी दिलेली सुद्धा बघितली. तेव्हा हे सगळं काय दाखवतो? आज नुसते आपण तोंडाने म्हणत होतो की ही सगळे जे शिबिर आहेत त्या शिबिराला लष्कराचा वरदहस्त आहे, परंतु तो वरदहस्त कसा आहे हे संपूर्ण जगासमोर या घटनेने येऊ शकलं, कारण ते मुळात मारले गेले. ते मारलेच गेले नसते तर हे सगळं दिसलंच नसतं आपल्याला. तेव्हा हे जे सगळं टेररचं नेटवर्क, शरम वाटली पाहिजे पाश्चात्यांना जे आपल्याला येऊन उपदेशाचे डोस पाजत असतात लोकशाहीबद्दल, दहशतवादाबद्दल आणि तुमच्या काय त्या सेक्युलरिझम बद्दल, इन्क्लुझिव्हनेस, सर्वसमावेशकता वगैरे वगैरे बरेच शब्द वापरले जातात, ह्युमन राईट्स, त्या सगळ्यांना शरम वाटली पाहिजे की तुमच्या डोळ्यासमोर काय झालेलं आहे त्याच्याबद्दल बोलायची तुमच्या अंगामध्ये हिंमत नाहीये. आता सर्वात महत्वाच्या मुद्द्याकडे येते. बऱ्याच पोस्ट मी बघते आहे सोशल मीडियामध्ये आणि असं सांगितलं जातंय की पाकिस्ताननी भारताने त्यांना इतके कुटून काढले की सरते शेवटी त्यांनी न्यूक्लिअर वेपन्स बाहेर काढायचं ठरवलं आणि मग ते पाऊल उचलल्यानंतर अमेरिका सावध झाली. जे आदल्या दिवसापर्यंत जेडी व्हॅन्स त्यांचे उपराष्ट्राध्यक्ष म्हणत होते आमचा आणि त्या युद्धाचा काही संबंध नाही, त्यांना मध्ये पडावची वेळ आली कारण न्यूक्लिअर वेपन्स बाहेर काढली गेली. आणि हा जो इंटेलिजन्स रिपोर्ट म्हणजे गुप्तहेरांकडून आलेले ह्याची संदेश माहिती होती, या माहितीच्या आधारावर ट्रम्प यांनी मोदी सरकारला सावध केलं आणि त्यांना ही जी वस्तुस्थिती आहे त्याच्याबाबतची माहिती दिली, असं काही सूत्र सांगत आहेत. त्याच्याबद्दल मी आज काही बोलू शकत नाही. दुसऱ्या बाजूनी इंडिया टुडेनी आता आज आजच म्हणजे अकरा तारखेचीच तारीख आहे आणि दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी त्यांनी ट्विट केलेला आहे. एक व्हिडिओ त्यांच्या चॅनेलवरती दाखवलं गेलं, त्याच्यात असं म्हटलेलं आहे की अशा प्रकारे पाकिस्ताननी न्यूक्लिअर त्यांची वेपन्स हलवली अशी माहिती अजित डोवल आणि जयशंकर यांनीच अमेरिकेला दिली आणि त्यानंतर अमेरिकेने हस्तक्षेप केला. माझ्या मते हा वाह्यात्मा आहे. याचा अर्थ असा की माहिती भारताकडे होती, त्यांनी स्वतः ऍक्शन घ्यायची किंवा पाकिस्तानला कळवायचं की हे करू नका म्हणून, त्याच्याऐवजी तुम्ही अमेरिकेची मध्यस्थी मागितलीत आणि अमेरिकेने दिली. ट्रम्प तर स्वतःहून आलेच नाहीत पुढे.
हे तुम्हाला सूचित करण्यासाठी इंडिया टुडेनी हा व्हिडिओ बनवलाय का ह्याची मला कल्पना नाही. एकंदरीतच हा जो काही न्यूक्लिअर जो आरोप केला जातो की बाबा अखेर असा हल्ला होऊ शकतो आणि म्हणून मोदी दोन पावलं मागे आले आणि त्यांनी याचा विचार पुनर्विचार करायला एक आपली संमती दिली असं जे सांगितलं जातंय त्याच्याबाबत माझ्या मनामध्ये शंका आहेत. कारण हा सगळा हल्ला सुरू झाला त्यावेळेला अर्थातच एक आपलं गृहीतक होतं की पाकिस्तान त्या वेळेपर्यंत जाणार नाही, पण हे गृहीतक होतं. कारण तुम्हाला माहिती आहे बिल क्लिंटनच्या वेळेला सुद्धा अशाच प्रकारे अण्वस्त्र बाहेर काढली गेली होती आणि बिल क्लिंटननी शहबाज शरीफ यांचे मोठे भाऊ नवाज शरीफना बोलवून घेतलं आणि विचारलं तुम्हाला माहितीये का तुमचं लष्कर काय करतंय ते, आणि ह्या गोष्टी थांबवा आता, म्हणून क्लिंटननी दरडावून सांगितलं. त्यावेळेला ते थांबलं. तर हा सगळा काळ वाजपेयींच्या ह्याच्यातला आहे. तेव्हा पाकिस्तान अशा प्रकारे न्यूक्लिअर वेपन काढू शकतो ह्याचा पूर्वेतिहास आहे आणि मोदी सरकारने तो लक्षात घेतला नसेल असं मला वाटत नाही. असं जर का झालंच तर आपण अमेरिकेला कळवायला पाहिजे, हा त्याच्यावरचा तोडगा होता का ह्याच्यावर माझा विश्वास नाही. त्यामुळे ही सगळी स्टोरी जी आहे ती स्टोरी कितपत खरी आहे याबाबत माझ्या मनात शंका आहे. अशा प्रकारे मोदी का तयार झाले या लष्करी कारवाई थांबवायला याचं समाधानकारक उत्तर माझ्याकडे नाहीये. काही जणांनी असंही सांगितलेलं आहे की सौदीचे जे मिनिस्टर इथे आले आणि त्यानंतर एक जण परत पाकिस्तानमध्ये गेला, त्यांनी देखील रदबदली करण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु मोदींनी त्याला दाद दिलेली नव्हती, हेही रिपोर्टिंग आलेलं आहे. तेव्हा ह्या सगळ्यापैकी काय खरं आहे हे आज आपल्याला कळणार नाही, काही काळानंतर जरूर कळेल. तुमची आणि माझी ही जबाबदारी आहे की मोदी सरकारने हे जे देदीप्यमान काम करून दाखवलं ते काम आणखी शंभर लोकांना समजून सांगा आणि तुमच्या सैन्याचा जो देदीप्यमान विजय आहे तो विजय त्याचा आनंदोत्सव करा, निराशा झटका, मरगळ झटकून टाका. ही वेळ नाहीये निराशा आणि मरगळीची, ही वेळ आहे साजरा करण्याची. तुमचा विजय झालेला आहे, चार दिवसाचं प्रचंड मोठं काम तुम्ही केलेलं आहे. हे ऑपरेशन सिंदूर जे आहे ते आपण बलुचिस्तान स्वतंत्र करण्यासाठी नव्हतं सुरू केलेलं, आपण पाकव्याप्त काश्मीर हातात घेण्यासाठी नव्हतं सुरू केलेलं, गिलगिट बाल्टिस्तान हाती घेण्यासाठी नव्हतं सुरू केलेलं. या सगळ्या अपेक्षा सर्वसामान्यांनी स्वतःहून ठरवून घेतल्या. मोदी सरकारने असं कुठेही निवेदन दिल्याचं मला कोणी दाखवलं तर मी त्यांना शाबासकी देईन. पण मला खात्री आहे असं कुठलंही विधान, कुठलंही स्टेटमेंट मोदी सरकारकडून आलेलं नाहीये. मोदी सरकारने हेच सांगितलेलं होतं की दहशतवादी जर का कृत्य कराल तर ते आमच्यावर लादलं गेलेलं युद्ध आहे असं आम्ही समजू आणि आम्ही त्याला प्रत्युत्तर देऊ, इतकंच मोदी बोललेले होते. आणि या सगळ्या ऑपरेशनच्या ज्या मर्यादा आहेत त्या तिथपर्यंतच ठेवा. आपल्या अपेक्षा जरूर आहेत, त्याची योग्य वेळ येईल त्यावेळी मोदी ती कारवाई केल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री आहे. ती वेळ येऊ द्या मित्रांनो, ती वेळ येऊ द्या. नका असे निराश होऊ, नका मरगळ तशीच ठेवू मनामध्ये. साजरा करा हा आनंद. खूप मोठा विजय तुम्हाला मिळालाय. एकोणीसशे एकाहत्तर सालचा जो विजय होता त्याचा आनंद आम्ही मनमुराद लुटलेला होता. आज आपण लुटत नाही आहोत, कारण आपल्या मनामध्ये संशयाचे ढग आहेत, आपणच शंका उभ्या केल्या आहेत आणि ह्या लिबरल्सनी त्यांच्या प्रचारामधून त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलंय. त्या सगळ्या मरगळीतून बाहेर पडा, हेच तुमच्यासाठी आवाहन करते आहे. हा व्हिडिओ जितक्या लोकांपर्यंत पोहोचवता येईल तितक्या लोकांपर्यंत पोहोचवा. एक हे खूप मोठं काम तुम्ही करू शकाल. धन्यवाद. तुमच्या सहकार्याची आज खरोखरच अपेक्षा करते आहे. नमस्कार.